रसिक श्रोते हो, नमस्कार. आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकिरा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची फकिरा ही कादंबरी आपण ऐकत आहात Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या स्वरात. तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकिरा. अकरा. एका उंच कड्यानं आपली मुंडी ढगात घातली होती. मंद गतीनं तरंगणारे प्रचंड ढग त्या कठीण सह्याद्रीच्या मस्तकावर आदळून दिशा बदलून घेत होते. उंच डोंगरातील रानटी वारे बेबंद पळत होते. त्यांच्या धसमुसळेपणानं घनदाट वनश्री नम्र होऊन त्यांना वाट देत होती. जे वृक्ष ताठ राहण्याचा प्रयत्न करत होते त्यांना वारा सहस्रकरांनी वाकवीत पुढं रेटीत होता. करवंदी, बोरी, बाहुळी, पिंपरण, जांभूळ, सागवान, पांगिरा या वृक्षांची वाऱ्यानं दाणादाण होत होती. पालापाचोळा त्यांच्यापुढं लोटांगण घेत होता. ऐनगिरी कंदात एका दाट झाडीत फकीराचा तळ पडला होता. आठ कारवानी घोडी करवंदीच्या जाळीखाली पाग करून बांधली होती आणि त्याचा तो गबऱ्या पाठीवरचं जीन तसंच घेऊन उभा होता. एका कठीण प्रसंगात आपण आहोत याची जणू त्यालाही जाणीव होती. सर्वत्र गंभीर वातावरण दाटलं होतं. फकीराची माणसं डोंगराच्या कपारीत सर्व नाक्याच्या वाटा दाबून बसली होती. हत्यारबंद माणसांनी करवंदीच्या विशाल जाळ्या उग्र भासत होत्या. त्यांना छावणीचं स्वरूप आलं होतं. चिंचणीकर पिरा, साजूरकर, निळू, साधू, मुरारी, बहिरू, सावळा, तायनो महार, भैरोजी महार, घमांडी अशी एक आगळी, एक दिलदार आणि बेडर माणसं तिथं वावरत होती. आज एक महिन्यात दूरदूरचे मांग येऊन फकीराला मिळाले होते. हजेरी देऊन जगण्यापेक्षा लढून मरण्याचा त्यांनी हिय्या केला होता. आलेल्या लोकांना निरनिराळी कामं वाटून देऊन फकीरानं सर्व तयारी केली होती. एका महिन्यात फकीरानं सह्याद्रीच्या खांद्यांवरून कित्येक मैल दौड मारली होती आणि कैक शिरजोरांना धूळ चारली होती. जे त्या भागात बळी होऊन बसले होते त्यांना त्यांना जमीनदोस्त केलं होतं. त्याचं नाव ऐकून कैकांना कापरं भरत होतं. फकीराचा तो दरारा ऐकूनच रावसाहेब पाटील आपले शेवटचे दिवस जपून ठेवण्याचा प्रयत्न करीत होता. परंतु फकीरानं ज्या दिवशी घर सोडलं त्या दिवसाची त्याला सारखी आठवण होत होती. त्या दिवशी राधानं अगतिक होऊन स्वतःचं तोंड बडवून घेतलं होतं. सरूनं हुंदका कंठात दाबून ठेवला होता. म्हातारी राहीबाई ऊर बडवीत होती. दौलतीनं आसू ढाळीत गबऱ्यावर खोगीर घातलं होतं. त्या स्थितीत त्या चार जीवांना सोडून साधू आणि फकीरा हे परागंदा झाले होते. आता त्यांची भेट कशी होणार, कधी होणार?
एकाएकी आलेला प्रसंग हा सर्वांनाच दाहक वाटल्यानं सर्वच दुःखी झाले होते. करते म्हणून पुढे आलेले दोघेही मुलगे फकीरा व साधू फरारी होत आहेत. ते परत कधी येणार? का सरकार, पाटील नि खोत त्या दोघांना ठार करणार? या अन अशा काही किंगळ्या राधा, दौलती, राही यांच्या काळजाला डसत होत्या. फक्त दौलतीच नव्हे तर मांगांच्या वस्तीतील प्रत्येक घर त्या रात्री रडलं. कारण घरटी एक माणूस तरी त्या दिवशी बाहेर पडून फरारी झालं होतं. भर मध्यान्ह रात्री जेव्हा ती सारी जण घर सोडून निघाली तेव्हा सर्व लहान थोरांनी दारात येऊन त्यांना निरोप दिला होता. त्यांचे ते कृश हात, दुष्काळानं जर्जर केलेले देह फकीराच्या सारखे नजरेसमोर येत होते. गेल्या काही दिवसांच्या अनुभवानं तो पार बदलून गेला होता. एका जाळीत निवांत पडून त्या प्रसंगाची तो आठवण काढीत होता. आज आठ दिवस त्याला घराकडची काहीच बातमी कळाली नव्हती. सर्व त्याच्या डोळ्यापुढे सारखी येत होती. आई भिंतीला टेकून तळमळत असेल, आबा घोर करत असेल, थोरली आई चडफडत असेल. आपलं घर, आपलं अंगण, मांडव, गाव आपणास अंतरलं. आता किती दिवस असे जाणार याचा विचार करीत तो पडला होता. रात्र सामसूम झाली होती. डोंगरातील जग केव्हाच निश्चित झालं होतं. चराचर अंधारात विलीन होऊन कितीतरी वेळ झाला होता. अतिविशाल सह्याद्री, पण तोही थंड भासत होता. मध्येच कुठेतरी एखादं पाखरू नाजूक आवाज काढून भरकन जात होतं. एखादं डुक्कर हुंकार देऊन रात्रीचं पोट फाडीत होतं आणि त्या प्रसिद्ध डुक्कर मुसंडीनं लपलेली खोकडं जीव मुठीत घेऊन पळत होती. सशांच्या उरात धडकी भरत होती. बेलाग उंच गांजणीत तरसांची धडपड सुरू होती. घमांडी दिवस बुडताना घराकडे गेला होता. तो घरची खुशाली ऐकून व आपली लोकांना देऊन येणार होता, म्हणून सर्वजण उत्सुक होऊन घमांडीची वाट पाहत होते. फकीराही अधूनमधून चाहूल घेत होता. शेजारच्या जाळीत पिरा आणि घोंचीकर बळीबा हे दोघे निजले होते. ते दोघेही घोरत होते. त्यांच्या त्या प्रचंड घोरानं कोणाचं चित्त स्थिर राहत नव्हतं. त्यांची ती घर घर ऐकून हे मोठं रानडुक्कर त्या जाळीच्या रोखानं बावरून कान टवकारून हळूहळू जवळ येऊ लागली होती. पण डुकराची त्या दोघांवर होणारी ती चढाई कोणालाही कळत नव्हती, कारण जो तो आपल्याच विवंचनेत होता. त्यांना झोप येत नव्हती आणि विचार त्यांना सोडित नव्हते. आपलं काय होणार या विचारावर बायकोपोरांचं काय होणार या विचारानं मात केली होती. एका जाळीखाली अंधारात सावळा अंगावर घोंगडे घेऊन बसला होता. त्यानं सडकून गांजा ओढला होता आणि त्याला तार चढली होती. त्या तारेत तो बोलत होता आणि तायनू पडल्या पडल्या ऐकत होता.
ती घोंगड्यांची खोळ खालवर घालून पोटाशी आपली प्रचंड कुऱ्हाड घेऊन सावळाच्या बोलण्याला हुंकार देत होता. आपल्या प्रत्येक शब्दाला तायनूनं हुंकार दिला पाहिजे असा सावळाचा आग्रह होता. हुंकार देण्याला किंचित खंड पडताच तो तायनूला डिवचून जागा करीत होता. नाहीतर मोठ्यानं म्हणत होता, जाग आहेस का? हो आहे की, बोला तुम्ही. तायनू अंगावर घोंगडं घेऊन त्याला म्हणत होता आणि मग सावळा समाधान व्यक्त करीत बोलीत होता. हे गोरे लोक मारुतीची अवलाद आहे. जेव्हा मारुतीनं रावणाची लंका जाळून भुसकाट केलं तेव्हा रामानं मारुतीला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, मोर तू राजा होशील. म्हणून शान बघ हे राजा झालंय. पर हिच्या भन हे राम वंशाचं राजा आमासनी मागात पडलं. आमासनी तीन वेळा हाजरीच लावून बसलं. थांबा, तोंडावरचं घोंगडं बाजूला सारीत ताईनो म्हणाला. रामदेव होता, त्याच्या भक्तांचे जर राजा आहे तर मग तुम्ही कोण? नाही तुमचं त्यांचं वैर का? बोला. आवत तेच तर उमजना, सावळा खजील होऊन म्हणाला. आम्ही गरीब माणसं, आमासनीच हे असं का? आणि ऐका, ताईनो म्हणाला, जर मारुतीच्या वंशाचं गोरं आहे ती तर त्यासने शेपूट का हो नाही? काय की बा? अंधारात सावळानं ओठ उरफाटे केले आणि तो स्तब्ध झाला. पण पुन्हा थोडा विचार करून हळू स्वरात म्हणाला, मला वाटतं साहेब लोकांसनी शेपटं असतील पर इजारीत ती दिसत नसतील. हे ऐकून तायनूला हसू आलं नि मग ते मोठ्यानं हसू लागले. त्यांच्या त्या प्रचंड हास्यानं ती कपार जागी झाली. जणू तो सह्याद्रीच खदखदून हसत असल्याचा भास झाला. दाजी, पलीकडच्या जाळीतून फकीराचा आवाज आला. सावळानं हसू आवरून तिकडे निरखून पाहताच पुन्हा सर्व काही शांत झालं. येऊ का? सावळा उद्गारला. घमांडी आला नाही? हो, नाही आला, सावळा उत्तरला. का आला नाही अजून? कोणाला ठावं? का वाट चुकला? कोणाला ठावं? येदळ यावा त्यो. हो, पर कुठं अडकला कुणाला ठावं? रात उलटली. फकीराच्या सुरात कंप निर्माण झाला. आकाशात पाहत सावळा म्हणाला, अजून बाजलं मावळलं नाही नि चोर त्या बाजल्यापाशी गेलेलं नाही ती. येईल त्यो आता, निजा तुम्ही. मला वाटतं घमांडी वाट चुकला, फकीरा म्हणाला. मग काय करू म्हणता? सावळाने विचारला आणि फकीरा म्हणाला, वाईट चुचकरून बघा. सावळा जाळी बाहेर आला आणि एका कड्यावर उभा राहून खाली तळवटाकडे पाहत त्यानं मोराप्रमाणे विचित्र आवाज काढला. तो त्याचा आवाज दूर गेला. सर्वजण कानोसा घेऊ लागले. उशिरानं खालून प्रतिध्वनी आला आणि सावळानं आनंदानं उडी मारली.
घमा आला. त्याबरोबर बळीबाच्या जाळीजवळ आलेलं डुक्कर भेदरून धडपडत कपारीखाली धावलं. थोड्या वेळानं घमांडी वर आला. त्याच्याबरोबर बेडसगावचा भिवा मांग होता. त्याला पाहून फकीराला किंचित आनंदच झाला. हा भिवा शरीरानं मजबूत होता. शिवाय तो सावळाचा पाहुणा होता. दगा होण्याचा मुळीच संभव नव्हता. आणि आता फकीरालाही एक एक माणूस हवा होता. बेडसगावकराला पाहून सर्वांना आनंद झाला. घमांडीनं घराकडची खुशाली ने एक हिंमतवान माणूस आणला याबद्दल सर्वांनी त्याची पाठ थोपटली. मग त्यानं प्रत्येकाच्या घरची खुशाली निरोप सांगितले आणि तो म्हणाला, आठ दिवस झाले शिगावकर खोत गावात आलाय. रोज रातचं पाटील मांगवाड्यात येऊन घरात शिरून झडती घेतोय. बायको पोरासनी शिव्या देतोय नि कालच सातारचा दांडगा साहेब येऊन छान गेला. फकीरा दाजीला धरून देणाराला इनाम देईन असं म्हणत होता. तेव्हा दौलो आबानं नि राधा आईनं सांगितलंय की तुम्ही जपून असा, शिगावचा गणू रामोशी येणार आहे. त्याच्या त्याला डोंगर चढू देऊ नका, खंडू ओरडला. खोत त्या गणाला फितवून इकडं पाठवील नि दगा होईल. नायकाचं खरं आहे, फकीरा म्हणाला. आता कुणावरच सरळ विश्वास टाकू नका. माणूस अन माणूस पारखून घ्या, नाहीतर आपण सारी एका दमात मरू. मग तो घमांडीकडे वळून म्हणाला, बरं, आबानं आणि काय सांगितलं? आबानं? घमांडी म्हणाला. गणाला हजरी लागली या तेव्हा तो आबांकडे येऊन म्हणत होता की मला फकीराकडे घालवा. तायनू गप्प ऐकत होता. तो मध्येच म्हणाला, खोटं. आता अशी कैकाला हजरी लावून सरकार ती माणसं इकडे सोडील आणि इथं येऊन दगा. म्हणून आपण वाईस सावध असूया, मुरा म्हणाला. त्यावेळी दगा होणार या कल्पनेनं सर्वांची मनं पोळली. आपले वैरी स्वस्थ नसून आपल्या जीवावर उठले आहेत. ते सर्व बाजूंनी आपल्यावर हल्ला करण्याची तरतूद करीत आहेत याची जाणीव सर्वांना झाली. परंतु बेडसगावकरासारखा एक जबरा माणूस आपल्या बंडात स्वतः येऊन सामील झाल्यानं त्यांना परम समाधान झालं होतं. भिवानं फकीराची ती उग्रमूर्ती जेव्हा पाहिली तेव्हा तो चकित झाला. एका प्रबळ सत्तेविरुद्ध बंड करणार हा आपल्याच जमातीतील माणूस म्हणून फकीरा त्याला दैवताप्रमाणे भासला आणि तोही जीवावर उदार झाला. भिवाला पाहून तायनूला सर्वांपेक्षा अधिक आनंद झाला. भिवाच्या दाट करड्या मिशा सरळ पुढे झेपावत होत्या आणि त्यांनी त्यांचा रुंद जबडा झाकला जात होता. त्याचे टपोरे डोळे भलतेच रागीट दिसत. त्यावरच्या करड्या भुवयांनी त्याच्या चेहऱ्यावर तापटपणाचा भाव सारखा दिसे आणि तायनूला तसलाच माणूस आवडत असे. डोंगरी लाकडांचा जाळ मंद जळत होता. सावळा, तायनू व भिवा त्या जाळाभोवती बसून शेकत होते. भिवा चिलमीत निखारा कोंबून मिशा आजूबाजूला सारून झुरके मारीत होता.
मध्यान्ह रात्र उलटली होती. वाऱ्याला जाग आली होती आणि तो कपारीनं बेभान पळत होता. घमांडी आल्यामुळं आणि घराकडची खबर समजल्यानं सर्वांच्या उरावरचं दडपण हलकं झालं होतं. ते जाळीजाळीत घोरत होते. गबऱ्या नाचत होता आणि त्याच्या शेजारच्या जाळीत फकीरा जागाच होता. त्याला झोप येत नव्हती. कितीतरी उशीर पडून तो कंटाळाला आणि चटकन जाळीबाहेर आला. वाऱ्याच्या झोतानं त्याला बरं वाटलं. तो मग शांतपणे जाळाजवळ गेला. त्याला पाहताच भिवानं म्हटलं, या की बसा. हं बोला, कसं काय चाललंय तुमच्या खोऱ्यात? फकीरा जाळाजवळ बसत बोलला आणि भिवा म्हणाला, बेडस गावात सरकारी खजिना आहे. तेव्हा सारं गाव अंमलदारांनी उठवून काढलंय. त्यात आम्हा गरिबावर ही हाजरी, डोसका हलवाया फुरसती नाही. खजिना? फकीरा गंभीर होऊन म्हणाला, खजिना तिथं कसा? त्या भागातला सारा वसूल आधी बेडसगावला येऊन मग पुढं कोल्हापूरला रवाना होत असतो, भिवानं सांगितलं. आणि फकीरा डोळे आकुंचित करीत म्हणाला, खजिन्यावर किती लोकांचा पहारा असतो? पहारा कशाचा? भिवा म्हणाला. इनमिन चार मुंडकी कवातरी येऊन जात्यात आणि एक बामण आहे, तो एकटाच त्याची राखण करीत बसतो. म्हणजे खजिना कोण फोडील असं सरकारला वाटत नाही? फकीरानं आश्चर्य व्यक्त केलं. कोण फोडणार? भिवा म्हणाला. या सरकारला कोणाचं भ्या वाटत नाही, म्हणून तर तो खजिना बामणाच्या वाड्यात ठेवलाय. रक्कम तुंबली की मग ती कोल्हापूरला जाते. त्यावेळी मात्र सात आठ माणसं बंदुका घेऊन छान येतात. खजिन्यात किती रक्कम असती? फकीरानं प्रश्न केला. किती असती कोण जाणं, भिवा उद्गारला आणि फकीराच्या डोकीत तो खजिना खळखळू लागला. तो चटकन उठून आपल्या जाळीत आला आणि त्यानं हाक मारली. मुराबळी साधू हे तिघे धडपडून उठले आणि धावले. त्यांना जवळ घेऊन फकीरा म्हणाला, बेडस गावात इंग्रजांचा खजिना तुंबलाय. असं म्हणून त्यानं पूर्वेकडे नजर टाकले. आकाश लाल होत होतं. अनंत रंगाचा सडा सांडला होता. मखमली गालिच्याच्या पायघड्या तुडवीत नवा रवी भूतलावर पदार्पण करीत होता. त्याची ती नयनरम्य शोभा पाहून फांदी फांदीवर बसलेली पाखरं आपल्या मंजूळ शब्दात एकमेकांना सांगत होती. शेष वेचिता अठरा घटका, पूर्व दिशेने क्षाळले मुखा, कुंकुम रेखिले त्या तिलका, अरुणोदये बोलिजे. मग काय करूया म्हणतात आजी? त्या तिघांनी प्रश्न केला आणि फकीरा बेडसगावच्या दिशेनं पाहत धीर गंभीरपणे म्हणाला, चला तयारी करा, तो खजिना मारूया. वाटेत वाघ उठला असं साहेबाला वाटलं पाहिजे. लाव म्हणावा हाजरीने कर हातराज. मग कवाची तयारी करूया? साधू म्हणाला. लवकर चला, बेडसगावच्या त्या बामणाच्या वाड्यात ती दौलत अडकून पडली आहे. फकीरा आवाज चढवीत म्हणाला, तिला मोकळी करा हो, पण आधी मला आईला, बाबाला, थोरल्या आईला एकदम भेटून येऊ दे. पर तुम्ही माणसांची जुळणी करा, शंभर माणसं कडवी घ्या आणि चला. हे सारं भिवानं ऐकलं होतं. तो पुढे येऊन म्हणाला, पर बामणाकडे बंदूक आहे आणि बंदुकीपुढं बळ बेकार होतं, भलताच मार आहे म्हण. माझं बळ तोफेपुढे बेकार होणार नाही.
फकीरा तीव्र स्वरात म्हणाला, बंदूक असू दे बंदूक, किती गोळ्या उडवील ती? एक एक माणूस दहा दहा गोळ्या खाऊया. मेलेलं मेंढरू अग्नीला भीत नाही. उद्या मरायचं ते आज मरूया, पण जरा माणसावानीने हिमतीनं. पंत म्हणेत, एक राजा हत झाला, त्याचं नाव मी विसरलो. तो राजा म्हणत होता, शेळी उंचान शंभर वर्षा जगण्यापरास वाघ उंचान एक दिवस जगावं. आणि त्याचं खरं आहे, वाघच होऊया आणि वाघासारखं मरूया. चला जमवा माणसानी चला. हो, पण आधी मी वाईस घराकडे जाऊन आईला भेटून येतो. फकीरा, साधू, मुरा, बळी बोलत असतानाच पूर्वेला रवी नारायण शांतपणे वर आला. जणू तोही फकीराचं बोलणं ऐकून भारावला होता. लाल किरणांनी भूमंडळ खच्चून भरलं. सह्याद्रीवर त्या किरणांनी वर्षाव सुरू केला. वनराजी पिवळ्या किरणांनी शोभायमान केली. लहान लहान रानफुलं वाऱ्याच्या स्पर्शानं मस्तक डोलावून सूर्याला नमस्कार करू लागली. डोंगरी दुनिया जागी होऊन कार्यक्षम झाली. फकीराची माणसं आंघोळी करून आली. कोण देवाचं नाव घेत जाळीत बसले, कोण धोतर वाळवीत सूर्यनमस्कार करू लागले. मुरा, बळी, साधू बेडसगावच्या खजिन्यावर विचार करीत आपल्या तयारीला लागले. बेडसगावचा खजिना या एकाच शब्दानं त्या डोंगरात जाळीन जाळी कुजबुजत होती. प्रत्येक जाळीत खजिन्याची चर्चा चालू झाली आणि खजिना खजिना करीतच तो दिवस मावळतीला गेला. फकीरा घराकडे जाण्याची घाई करू लागला. घमांडीनं येऊन गबऱ्यावर खोगीर घातला आणि तो म्हणाला, दाजी एकटं जाऊ नका, रावसाहेब पाटलांना आपली माणसं पाळतीवर ठेवली होती. बरं, मी सावळूनाला घेऊन जातो, फकीरा म्हणाला. मी सावध आहे, तुम्ही मात्र आता जागत बसा. सावळू नाना आणि तायनो आबा हेसनी म्हणावं चला. सूर्य डोंगराच्या पलीकडे हळूहळू उतरत मावळतीला गेला आणि फकीरा गबऱ्याला घेऊन डोंगर उतरत उगवतीकडे निघाला. दोघेही आपापल्या घरी निघाले होते. मात्र सूर्य एकटाच होता आणि फकीराबरोबर सावळा आणि तायनू हे काळासारखे चालत होते. डोंगरातून गावदरीला येईपर्यंत सर्वत्र सामसूम झाली होती. रानातली माणसं केव्हाच गावात गेली होती. सर्व पांदी निर्जन भासत होत्या. गावात एखादा माणूस बोलत होता. ते रात्रीच्या शांत वातावरणात दूरपर्यंत ऐकू येत होतं. फकीरा, सावळा, तायनू हे पाटलाच्या पडवीत येऊन थांबले, कारण फकीरापुढं दुसरा एक पेच पडला होता, तो म्हणजे गबऱ्याचा. गबऱ्या गावात गेला की खेकाळून सर्व गाव जागा करेल. लोक गबऱ्याचा तो आवाज ओळखणार. सर्व संकटात सहाय्य करता म्हणून जीवापेक्षाही प्रिय असणारा गबऱ्या आज फकीराला एकाएकी संकटाप्रमाणे भासू लागला. तो विचार करीत आहे. तो सावळा म्हणाला, कशाचा विचार करताय? गबऱ्याचा. म्हणजे कसं? तायनून विचारलं. म्हणजे दारात गेल्या गेल्या आम्ही आल्याची वर्दी खेकळून देणार नाही. फकीरा पुढं बोलणार तोच तायनूमध्येच म्हणाला, खरं आहे, आता असं करूया, तुम्ही नाही सावळा निघा, मी गबऱ्याला घेऊन आता थांबतो. आणि तुम्ही घराकडे केव्हा जाणार? फकीरा चमकून म्हणाला. मी सावळा आल्यावर जाईन. जावा, पर सावळा तू लवकर ये, जा.
फकीरा क्षणभर खिन्न झाला आणि गबऱ्याला दायनूच्या हातात देऊन अंधारात पुढे निघाला. सावळाही घराकडे फिरला. तेव्हा फकीरा म्हणाला, नाना, तायनू आबाला घरला जायचं आहे, लवकर येणे त्याला जाऊन येऊ दे पोराबाळासने भेटून. घरात मंद दिवा जळत होता. दौलती भाकरी खाऊन दातात काडी घालीत बसला होता. राहीबाई अंग टाकायचा विचार करीत होती. राधाचं चित्त स्थिर नव्हतं. सरू बावरून गेली होती. आज एक महिना होत आला होता. फकीराला तिनं पाहिलं नव्हतं. ती मनात पेटत होती, परंतु मनातली आग तिला विझवता येत नव्हती. मनातलं दुःख दुसऱ्याला सांगून किंचित कमी होतं, पण सरूला तेही जमत नव्हतं. स्वतःला काय होत होतं तेही त्या घरात कोणालाही बोलू शकत नव्हती, म्हणून ती चडपडत होती. त्यातच अलीकडे गावात रोज नव्या भूमिका उठत होत्या. कोण म्हणत फकीराला धरणं येणार, कोण म्हणे साताऱ्याच्या सोजीरांनी फकीराला वेढा दिलाय, कोण म्हणे शिगावचा खोत पाळतीवर असून तोच फकीराला पकडणार आहे. एकदा दोनदा काही माणसं दारात येऊन गेल्याचं सरूनं पाहिलं होतं. रोज फकीराबद्दल एक ना एक नवी बातमी तिच्या कानावर आदळत होती. राधा संतापली होती. ती बाहेर पाहत पुटपुटली, त्यांना आपल्या बायकोला तरी नाही का भेटून जायचं? आम्ही राहू दे. हे ऐकून दौलतीनं गपकन डोळे उघडले आणि आवाज दाबीत तो म्हणाला, कसा येणार तो? वैऱ्याची माणसं वळचणीला कान लावून बसल्यात. हो खरं आहे, राहीमध्येच म्हणाले. तो नाही येत तेच बरं आहे. देवा नकर त्याला इकडे येऊ देऊ. इतक्यात फकीरा गपकन घरात शिरला आणि सर्वांच्या कंठात भयंकर असा आंबरडा येऊन दाटला. राधा, सरू, राही यांनी शिकस्त करून आलेला हुंदका दाबला. दौलतीनं त्याला मिठी मारली. त्याच्या हातात कंप भरला होता. तलवार आईच्या हातात देऊन फकीरानं तिच्या पायांवर डोकं ठेवलं. तेव्हा सरू भानच विसरली. हुशार दौलती चटकन दारात येऊन टेहळणीवर उभा राहिला. ती घडीच अशी होती की ती माणसं सर्व काही विसरली. त्यांची काळवंडलेली मनं क्षणात प्रफुल्लित झाली. मायेची फुलं नेत्रातून आपोआप गळली आणि पेटती हृदय शांत झाली. पण पुन्हा साधूची आठवणही तितक्याच वेगानं पुढे झाली. पहाटे ताईनू दारात आला. तोही पोराबाळांना भेटून हर्षभरीत चेहरा आला होता. त्याला घेऊन फकीरा पुन्हा निघाला. सरून त्याच्या हातात ती तलवार दिली आणि उगीच ती लाजली. पांदीपर्यंत राधा, दौलती, सरू फकीराला घालवीत आले. राहीनं दारात उभं राहून त्यांना आशीर्वाद दिला. पांदीत सावळा आणि गबऱ्या यांना पाहून पुन्हा सर्वांना आनंदाचं भरतं आलं. दौलतीनं गबऱ्याची शेंडी चाचपून त्याचा मुखा घेतला व लेका सांभाळ बाबूला, आपला गाल त्याच्या कपाळावर घाशीत तो म्हणाला. फकीरा सर्वांचा निरोप घेऊन निघाला. तेव्हा राधा म्हणाली, आता वाट दिलीच पाहिजे. आमची काळजी नग करू, जीवाला जप. आता लवकरच दुसरा फकीरा आमच्या घरात येणार आहे. हे ऐकून सरू लाजून चूर झाली. फकीरानं चटकन तिच्याकडे पाहिलं, पण अंधारात तिचा लाजेचा मोहरलेला चेहरा त्याला दिसला नाही. मात्र दुप्पट बळ त्याच्या अंगात संचारलं आणि ताडकन गबऱ्यावर उडी मारून बसला. पूर्वेला एका काळ्या ढगात एक लाल रेषा हळूहळू प्रखर होत होती. जणू अंधाराच्या भिंतीला तडा जाऊन त्या खिंडीतून प्रकाश पुढे येत होता. फकीरा डोंगराकडे निघाला होता. त्याची पाठमोरी आकृती राधा पाहत होती.